MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. राष्ट्रीय वयोश्री योजनेतून कोणीही वंचित राहणार नाही याची दक्षता अधिकाऱ्यांनी घ्यावी. समाजातील प्रत्येक घटकाकडे योजना पोहोचल्या पाहिजेत याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांनी आपले कर्तव्य निभावताना भेदभाव करू नये. निधी आणायची जबाबदारी आमची आहे, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलंय. योजना उदंड झाल्या परंतु निधी अभावी विकास रोडावला अशी परिस्थिती होऊ नये असा टोलाही त्यांनी लगावला. पंचायत समिती माण येथे भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अलिम्को आयोजित राष्ट्रीय वयोश्री योजना अंतर्गत वरिष्ठ नागरिकांना जीवन सहाय्य उपकरण वाटप शिबिर प्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार जयकुमार गोरे, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, सहाय्यक गटविकास अधिकारी चंद्रकांत खाडे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब सावंत, अर्जुन काळे, दादासाहेब काळे, दादासाहेब मडके आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार जयकुमार गोरे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार सर्वांचे जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न करत आहे. हे सरकार महिलांचा सन्मान वाढवण्याचे काम करत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात तात्काळ जमा झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र शासन ज्येष्ठ महिला आणि दिव्यांगांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. कानपूरच्या अलिम्को संस्थेच्या समन्वयक अभिलाषा ढोरे यांनी प्रास्ताविक केले, तर गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी आभार मानले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.